आगामी विधानसभा निवडणुकीत baramatiतून आणखी एक पवार उमेदवारीच्या रिंगणात उतरेल असे संकेत मिळत आहेत. युगेंद्र पवार यांना उमेदवारी देण्याबाबतचे संकेत जयंत पाटील यांनी दिलेत. युगेंद्र पवार राजकारणात अलीकडे रस घ्यायला लागलेत. तरुण तरुण त्यांना साथ द्यायला लागलेले आहेत. मी पक्षाचा प्रमुख नाहीये, मात्र पक्षप्रमुखांना विचारून निर्णय घ्यावा लागतो, तो निर्णय त्यांनी घ्यायचा आहे असं जयंत पाटील म्हणाले. दरम्यान नवीन लोकांना संधी मिळाल्यास त्यांचं स्वागत आहे असं आमदार Rohit Pawar यांनी म्हटलंय.
सार्वजनिक जीवनामध्ये युगेंद्र दादांनी लक्ष घालायला सुरुवात केल्यापासून आपण सगळे आज त्यांना साथ द्यायला लागलेला आहात. Baramati Vidhansabha मतदारसंघाचं भविष्य नव्या रक्ताकडे, नव्या हातात देण्याची उत्सुकता तुम्हा सगळ्यांना दिसते.
शेवटी निर्णय घेणारे हे आदरणीय पवार साहेब आहेत, जयंत पाटील साहेब आहेत, ते राज्याचे अध्यक्ष आहेत. त्यामुळे ते कुठला निर्णय घेतील हा पार्टी म्हणून आपल्याला स्वीकारावा लागेल आणि नवीन लोकांना संधी जर दिली जात असेल तर त्याचं स्वागत हे आपण सर्वांनी नक्कीच केलं पाहिजे. त्यामुळे बघू येत्या काळामध्ये काय होतं.
Zee 24 taas.